नमस्कार मंडळी, kavita's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आली तुमच्यासाठी एक अशी फेमस रेसिपी, डोरेमॉन कार्टूनमधील डोरा केक. माझ्या मुलांनी फरमाईश केली, डोरेमॉनमधील डोरा केक बनव मम्मी, खास त्याच्यासाठी. चला तर पाहूया या रेसिपीसाठी काय काय लागतं ते. इथे मी बिस्किट घेतलेले आहेत. एक मारी बिस्किटचं सॅशे आहे 5 रुपयावाला आणि 3 मिल्क बिकीज, असं 20 रुपयामध्ये होतं. झटपट होणारी रेसिपी आहे ही. Instant बनवतोय आपण. सर्व बिस्किट खोलून घ्यायचे आहेत. सर्वांचे आता बिस्किटचे तुकडे करायचे. आणि मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. माझ्या मुलाने फरमाईश केल्यामुळे मी पहिल्यांदाच ही रेसिपी ट्राय केलेली आहे. एक पाऊच आपण मिल्क पावडर घेतलेला आहे, जो 10 रुपयाला एक सॅशे येतो. आणि थोडं थोडं दूध घालून एक मिश्रण बनवायचं आहे, ना घट्ट ना पातळ. आणि ह्याच्यासाठी मला 1 कप दूध लागलेलं आहे. चांगला एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहा, असं रिबन कन्सिस्टन्सी पाहिजे, रिबनसारखं पडलं पाहिजे खाली. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा इनो घालायचा आहे. इनो मिक्स होण्यासाठी 1-2 चमचे दूध घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं पाहिजे आपलं मिश्रण. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यावर चमच्याने हळूवारपणे सोडायचा आहे 1 चमचा आणि हलकंसं असं गोल. दुसऱ्या साईडलाही तसंच 2 होतील एका पॅनमध्ये. आणि 1-2च मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. आता पाहूया 2 मिनिटांनी झाकण काढून. हे पहा कसे आपले सेट झालेले आहेत आणि बेकही झालेले आहेत. आता पलटी करून घेऊया, साईड चेंज करूया. आहे की नाही मस्त, एकदम झटपट आणि इन्स्टंट होणारी ही रेसिपी आहे. फक्त 5 मिनटं लागतात ह्याला. दोन्ही साईडने आता छान बेक झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. दोन्ही बाजूने आपण छान शेकून घेतलेला आहे, बेक करून घेतलेला आहे.
आहे की नाही दिसायला मस्त, खायलाही तितकेच टेस्टी आहेत. अजून आपण दोन करून पाहूयात. अगदी तशाच पद्धतीने टाकायचे आहे पॅनवर एक एक चमचा घेऊन आणि पुन्हा झाकण लावून 2 मिनिटं ठेवायचं आहे. पुन्हा त्याच पद्धतीने शेकून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने हेही डोरा केक तयार झालेले आहेत आपले. हे पहा, हे पण आपले दोन्ही केक तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूने छानपैकी शेकून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला chocolate. Simple Dairy Milk chocolate घेतलेलं आहे मी. हे पण आपण ट्रेमध्ये काढून घेऊया. पहा कसे झालेत आपले डोरा केक, मस्त इन्स्टंट. चला तर आता केकमध्ये फिलिंग भरूया चॉकलेटची. हे पहा, आहे की नाही डोरा केक तयार झालेला आहे आपला. असाच असतो ना कार्टूनमध्ये डोरा केक डोरेमॉनचा.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा Doremon cake, Dora cake आवडला का नाही तेही कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेडी झालेले आहेत आपले हे डोरा केक. आपण हवे तशी गार्निश करू शकतो याच्यावर, आवडेल त्याप्रमाणे. ह्याच्यावर तुम्ही चॉकलेट स्प्रिंकल वापरू शकता, चॉकलेटने गार्निश करू शकता. हे पहा, तुम्हाला दाखवते मी. मुलांना आणखी छान आवडेल अशा पद्धतीने चॉकलेट सिरपने झिगझॅग करायचं आणि त्यावर स्प्रिंकल ॲड करायचे. अजूनही दिसायला खूप सुंदर दिसतो हा डोरेमॉन केक. मी तर ट्राय करून पाहिला आहे, पण तुम्हाला कसा वाटतो ते कळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओज घेऊन. तोपर्यंत बाय. डोरेमॉन केक एन्जॉय करा.